श्रोते हो, आज ऐकत आहो अध्याय 7 विज्ञान योग. ह्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञान, विज्ञान, अज्ञान आणि प्रपंच ज्ञानासह ब्रह्मज्ञान म्हणजे काय हे सांगणार आहेत. त्यामुळे अर्जुनाला श्रीकृष्णाची ओळख तळहातावरील रत्नाप्रमाणे होऊ शकेल असे स्वतः श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. ते म्हणतात, पार्था, तू आता योगसंपन्न झाला आहेस. आता मी तुला प्रपंच ज्ञानासह ब्रह्मज्ञान सांगणार आहे. ज्या ठिकाणी बुद्धीचा शिरकाव होत नाही, विचार मागे फिरतो आणि तर्क काम करत नाही, त्यालाच ज्ञान असे म्हणतात. बाकीची सर्व प्रपंच ज्ञाने आहेत, त्याला विज्ञान असे म्हणतात. आणि प्रपंच खरा मानणे हे अज्ञान आहे. अज्ञान नाहीसे झाले की विज्ञान जळून जाते आणि मूर्तिमंत ज्ञान प्रकट होते. हजारो माणसांतील एखाद्यालाच हे ज्ञान प्राप्त करून घेण्याची इच्छा होते आणि तशा ज्ञानाची इच्छा निर्माण झालेल्या पुष्कळांत मला जाणणारा क्वचितच सापडतो. ह्या ज्ञानाविषयी सविस्तर माहिती 13व्या अध्यायापासून पुढे आहे. आता तुला विज्ञान म्हणजे काय ते सांगतो. माझ्या शक्तीला माया किंवा प्रकृती असे म्हणतात. हिचे 8 प्रकार असतात. जल, तेज, आकाश, वायू, मन, बुद्धी आणि अहंकार. ह्या 8 भागांचे एकीकरण म्हणजे माझी परमप्रकृती होय. ती परमात्म्याच्या ठिकाणी जीवभाव निर्माण करते, म्हणून तिला जीवभूता म्हणतात. हिच्या सानिध्याने बुद्धीच्या अंगी ज्ञान उत्पन्न होते. ही सूक्ष्म प्रकृती जेव्हा स्वेच्छेने स्थूल प्रकृतीशी संयुक्त होते तेव्हा प्राणीसृष्टीची टाकसाळ सुरू होते. ह्या टाकसाळीतून जारज, उद्भिज आणि मनिज, स्वदेश अशी भिन्न नाणी मुद्रांकित होतात. त्यांतील पंचमहाभूतांची योग्यता सारखीच असते, पण जाती वेगवेगळ्या असतात. त्या जाती 84 लक्ष आहेत. त्यात अगणित पोटजाती आहे. अशा अनेक जातींनी मायेचा गाभारा भरून जातो. ही टाकसाळ प्रकृतीच चालविते आणि तिचा हिशोबही तीच ठेवते. प्रलयकाळी ही सर्व नाण्यांना आटवते. ही प्रकृती माझीच असल्यामुळे ह्या सृष्टीचा जनक, धारक आणि मारक अप्रत्यक्षपणे मीच आहे. हे दृश्य विश्व मृगजळासारखेच आहे. मृगजळाची उत्पत्ती सूर्यकिरणामुळे होते. तोच संबंध सृष्टी, प्रकृती आणि मी ह्यांचा आहे. पाण्यातला रस, वाऱ्यातला स्पर्श, चंद्र आणि सूर्य ह्याचा प्रकाश मीच आहे. पृथ्वीचा सुगंध, आकाशातला शब्द मी आहे. पुरुषाची समर्थ अस्मिता मीच आहे आणि अग्नीचे तेजही मीच आहे. नानाविध योनींत जन्माला येऊन नाना प्रकारचे जीवन निर्वाह करणारे प्राणी मीच आहे आणि त्या प्राण्यांमधले चैतन्यसुद्धा मीच आहे. उत्पत्तीच्या वेळी गगनात जे अंकुरते आणि विस्तार पावते आणि अंतकाली जे ओंकाराची अक्षरे गिळून टाकते आणि उत्पत्ती आणि विलय यामध्ये जो विश्वाकार दिसतो ते विश्वबीज अक्षरतत्व मी आहे.
अर्जुना, मी जे आता तुला सांगत आहे ते तू बुद्धीने नीट समजून घे, म्हणजे ते तुझ्या उपयोगी पडेल. तपस्व्यांचे तप, बलवानांचे बल आणि बुद्धिमंतांची बुद्धी ही सारी माझीच रूपे आहेत. ज्याच्या आचरणापासून धर्म आणि अर्थ हे पुरुषार्थ साध्य होतात तो प्राणीमात्रांच्या ठिकाणी असणारा काम मी आहे. धर्म आणि नीतिनियम ह्यांना धरून असलेली ही कामभावना मीच आहे. ह्यामुळेच सृष्टीची वेल पसरत असते. थोडक्यात जे जे सजीव निर्जीव तुला आढळेल ते ते सर्व मीच आहे. सत्व, रज आणि तम हे गुण माझ्यापासूनच निर्माण झाले आहेत, पण मी ह्या गुणांमध्ये नाही. बीजाचे झाड झाल्यावर त्या झाडाच्या लाकडात बी नसते. पंचमहाभूते एकातून एक निघतात, पण दुसऱ्यात पहिला, तिसऱ्यात दुसरा नसतो. तेजात गगन नसते, जलात तेज नसते. विस्तवातून धूर निघतो, पण धुरात विस्तव नसते. तसेच हे आहे. माझ्यापासून विश्व निर्माण झाले असले तरी विश्वामध्ये मी नसतो. माझ्यातून निघालेले हे विश्व माझे खरे ज्ञान होऊ देत नाही. ज्याप्रमाणे डोळेच मोतीबिंदू तयार करतात आणि तेच डोळ्यांना पाहू देत नाहीत, त्याप्रमाणे मी आणि मला जाणू इच्छिणारे ह्यांच्यामध्येही प्रकृतीच एक पडदा होते. ह्या प्रकृतीमुळे म्हणजेच मायेमुळे जीवदशा प्राप्त झालेला माझा अंश शिवरूप होऊ शकत नाही. तो मी आणि माझे ह्या भ्रमाने विषयांध झालेला असतो. अर्जुना, ही माया एक महादस्तूर अशी नदीच आहे. ह्या नदीच्या संकल्परूप जलाचा उगम पंचमहाभूतांचा बुडबुडा येऊन ब्रह्मरूपी पर्वताच्या तुटलेल्या कड्यात झाला. कालगतीच्या वेगाने ही नदी फोफावते आहे. कर्ममार्ग आणि मोक्षमार्ग ह्यांचे उंच काठ ती ओलांडून चालली आहे. गुणरूपी ढग पुष्कळ पाऊस पाडतात तेव्हा या नदीला मोहाचा प्रचंड पूर येतो आणि यमनियमादी नगरे वाहू लागतात. त्या नदीत मत्सरांचे डोह निर्माण होतात आणि द्वेषाचे भोवरे जोरात येतात. भ्रमाचे वळसे घेत ही नदी वेगाने वाहत असते. हिच्या वाहत्या प्रवाहातून कर्म, अकर्म आणि निरर्थक बडबडीचा आवाज येतो. ह्या नदीमध्ये जी रतिबेटे तयार होतात त्यावर कामांच्या लाटा आदळत असतात. मग त्यावर प्राणीसमूहांचा फेसच फेस तयार होतो. हिच्यात दिवसरात्रींचे लोंढे येत असतात. पुनरावृत्तीचा काळ आला की ही नदी श्रेष्ठ अशा ब्रह्मदेवाच्या सत्य लोकालाही वाहून नेते. ह्या नदीचा प्रवाह अजूनही असाच वाहत आहे. ही माया नदी पार करणे खूप कठीण आहे. अनेक लोक ती पार करण्याचा प्रयत्न निरनिराळ्या मार्गांनी करत असतात. ज्ञानमार्गाने जाणारे गर्वाच्या डोहात बुडतात. विद्येच्या मार्गाने जाणाऱ्यांना अहंकाराचे ओझे बुडवते. यज्ञमार्गाने जाणारे स्वर्गसुखाच्या कपारीत अडकतात. कर्ममार्गाने जाणारे नियमपालनाच्या भोवऱ्यात गटांगळ्या खातात. वैराग्याच्या नावेत बसून जाणारा एखादा कोणी ह्या नदीच्या तळापर्यंत पोहोचणाऱ्या विवेकरूपी काठीने नावेला ढकलतो आणि पैलतीर गाठतो असा पुरुष दुर्मिळच असतो. जे कोणी पुरुष मला शरण येतात त्यांनाच ही महानदी पार करता येते.
बहुतेक पुरुषांना अहंकाराच्या भूताने पछाडलेले असते, त्यामुळे ते आत्मतत्वाला विसरतात, अनिर्बंध जीवन जगत असतात. हा मानवी देह आत्मकल्याण करण्यासाठी लाभलेला आहे ह्यांचे त्यांना भान नसते. त्यांचे जीवन इंद्रियांच्या मागण्या पूर्ण करण्यातच व्यतीत होत असते. जीवनाच्या शेवटी आपल्याला दुःख सहन करावे लागणार आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही. माया, मोह, अज्ञान ह्यांनी हे पुरुष आंधळे झालेले असतात. ज्या पुरुषांना आत्मकल्याण प्रिय वाटते ते पुरुष मला श्रेष्ठ मानतात आणि माझ्यावर प्रेम करतात. त्यांतील कोणाचे प्रेम निरपेक्ष असते तर कोणाला मोक्षाची इच्छा असते, कोणाला आत्मतत्वाचा शोध घ्यावा असे वाटते तर कोणाला फक्त माझे ज्ञान व्हावे असे वाटते. ह्या चौघांपैकी पहिल्यात आर्त, दुसऱ्याला जिज्ञासू, तिसऱ्याला अर्थार्थी आणि चौथ्याला ज्ञानी असे म्हणतात. आर्त दुःख निवारणासाठी मला भजतो, मुमुक्षु ज्ञानप्राप्तीकरता मला भजतो आणि तिसरा अर्थार्थी द्रव्य दीप्तीच्या इच्छेने मला भजतो. चौथा ज्ञानी कोणतेही कर्तव्य नसताना मला भजतो. हा ज्ञानी पुरुषच माझा खरा भक्त असतो. ज्ञानाच्या प्रकाशाने त्याचा भेदाभेदरूप अंधकार नाहीसा होतो. त्याचे माझ्याशी ऐक्य होऊन तो मद्रूप होतो. काचेचा तुकडा आणि स्फटिक हे जसे वरवर पाहता सारखेच दिसतात, तसा हा ज्ञानी वरवर पाहता सामान्य भक्तांसारखाच दिसतो. ह्या ज्ञानी भक्ताच्या चित्तात आत्मभाव जागा झालेला असल्यामुळे तो नेहमी आनंदी असतो. त्याच्या अंतःकरणात मी आणि माझे ह्या भावाच्या ठिकाणी ईश्वर आणि ईश्वराचे हा भाव असतो. ज्ञानप्राप्तीच्या उजेडामुळे मीच त्याचा आत्मा आहे हे तो जाणतो. स्वतःचे भले व्हावे म्हणून अनेक भक्त माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करतात, पण मीच त्यांचा शोध घेत त्यांच्याकडे जातो. ते ज्ञानी भक्त मला परमप्रिय असतात. गाय ज्याप्रमाणे आपल्या वासराला आपण होऊनच दूध देते, त्याप्रमाणे ज्ञानी भक्तांना मी आपण होऊनच माझे प्रेम देतो. आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी भक्तसुद्धा मला आवडतात, पण ज्याचे निष्ठायुक्त ज्ञान केवळ मलाच जाणते तो भक्त सर्व काही विसरून मीच झालेला असतो. ज्या भक्ताने फार दूरवरचा प्रवास केलेला असतो, जो सद्धासनेच्या रस्त्याचा प्रवासी झालेला असतो, शेकडो जन्म अज्ञानी असतानाही तो ही वाटचाल करत असतो. माझ्यावरचे प्रेम हेच त्याचे सांगाती असते. त्याने कोणत्याही जन्मामध्ये कर्मफलांच्या आकांक्षेचे ओझे धारण केलेले नसते. हळूहळू त्याच्या क्रिया कमी होऊन त्याला कर्म उरत नाही. त्याचे अज्ञान संपते आणि त्याच्यावर गुरुकृपा होते. ज्ञानाचा प्रकाश त्याला दिसू लागतो. त्या प्रकाशात त्याला साम्यभावाचा साठा दिसतो. या विश्वात वासुदेव भरला आहे हे त्याच्या अनुभवास येते. माझ्या भक्तांमध्ये असा अभक्त सर्वश्रेष्ठ आहे आणि तोच ज्ञानी आहे.
विषयसुखाच्या आशेने अनेक जण माझी भक्ती करतात. ती आशा त्यांच्या चित्तात असलेले माझे तेज विझवून टाकते. असे अंधारात चाचपडणारे भक्त त्यांच्या निरनिराळ्या आशांच्या पूर्तीसाठी निरनिराळ्या देवतांची पूजा अर्चा करतात. ह्या पूजा अर्चा अलंकृत असतात आणि त्यामध्ये सोपस्करांचे कौतुकच जास्त असते. या निरनिराळ्या देवता त्या त्या भक्तांच्या आशांची पूर्तता करतात. ह्या विश्वात जे जे आहे त्याचा जन्म, त्याचे असणे आणि त्याचा पुढे नाश होणे हे सर्व माझ्यामुळे आणि माझ्यातच होत असते. पण हे सत्य त्या अज्ञानी लोकांना उमगत नाही. जन्म, मरण इत्यादींनाच ते सत्य मानतात. पुरुषाचा देह आणि अभिमान ह्याची प्रीती जडली की त्या प्रीतीतून इच्छारूप कन्या निर्माण होते. ती तारुण्यात आल्यावर तिचे द्वेषाशी लग्न लागते. इच्छा आणि द्वेष ह्यांचा पुत्र मोह. अहंकारामुळे हा मोह लाडावतो. आशारूपी दाई त्याला दूध पाजते. हा मोह वयात आल्यावर असंतोषाचे मदारीपान करतो. ह्या मोहाकडे दुष्कृती आकृष्ट होते. ती दोघे विषयांच्या शेजघरात रममाण होतात. ह्या सर्वांच्या परिणामामुळे पुरुषाला अहंकाराचा त्याग करता येत नाही आणि मग तो दुःखरूपी वृक्षांच्या घनदाट अरण्यात खितपत पडतो. आपल्या बुद्धीशी एकनिष्ठ राहून जो अनाचाराच्या मोहातून आपली सुटका करून घेतो त्याची सत्कृत्य त्याला मदत करतात. त्यामुळे काम क्रोधरूपी चोर त्यांच्यावर हल्ला करत नाहीत. त्यांचा माझ्यापर्यंतचा पोहोचण्याचा मार्ग सोपा होतो. अशा भक्तांचे ध्येय मोक्ष मिळवणे हे असते. त्या ध्येयासाठी ते कष्ट घेत असतात. त्यांचे कष्ट सफल व्हावेत म्हणून मीच त्यांना मदत करतो. क्रमाक्रमाने शांत आणि ते समाधानी होतात. शरीरसुखाची त्यांना आवड राहत नाही. त्यांचे मनोविकार नष्ट होतात. अंती त्यांना आत्मलाभ होतो आणि ते मोक्षपदाला पोहोचतात. त्यांची ज्ञानसाधना पुढील मार्गाने वाटचाल करते. त्यांच्यातल्या मला ते घट्ट धरून ठेवतात. त्या ज्ञानाच्या बलाने ते माझ्याकडे परमात्मा ह्या दृष्टीने पाहतात. त्यामुळे ते अधिदेवपदाला पोहोचतात. त्यांना शरीराच्या वियोगाचे म्हणजेच मृत्यूचे भय वाटत नाही. हे सांगत असताना श्रीकृष्णांच्या असे लक्षात येते की अर्जुनाचे आपल्या सांगण्याकडे लक्ष नाही. अर्जुनाला श्रीकृष्णाचे मधुर बोल ऐकू गेले, पण त्याचा अर्थ कळला नाही. म्हणून अर्जुन श्रीकृष्णांना विचारतो की आता जे अधिदेव, अधिभूत असे शब्द तुम्ही उच्चारलेत ते माझ्या चित्तापर्यंत पोहोचले नाहीत, कारण त्यांच्याविषयी मी आत्तापर्यंत काही ऐकले नव्हते. त्यामुळे तुमचे बोल म्हणजे अक्षरे एकत्र ठेवून उच्चारल्याप्रमाणे वाटले. प्रत्येक स्वतंत्र अक्षराला जसा अर्थ नसतो तसे ते मला वाटले. हे सारे मला नीट कळावे असे मला मनापासून वाटते आहे. तुम्ही मला आत्ता जे सांगितलेत ते सारे मला कळेल अशा शब्दांत परत सांगा. मर्यादेचे उल्लंघन न करता श्रीगुरूंना आपल्या मनातील शंका विचारण्याची अर्जुनाची हातोटी आणि त्याची प्रश्न विचारण्याची शैली हे विचारपूर्वक लक्षात ठेवण्यासारखे आहे. अर्जुनाच्या ह्या आर्जवाने केलेल्या विनंतीचा मान राखून भगवंत उत्तर देतील. भगवंतांचे ते बोल संजयाच्या तोंडून धृतराष्ट्र ऐकेल आणि मी ज्ञानदेव ते अतिसुलभ करून तुम्हाला मराठी भाषेत सांगणार आहे. त्याकडे नीट लक्ष द्या. त्यामुळे कानाने ऐकण्यापूर्वीच तुमच्या दृष्टीला अर्थ दिसेल. माझ्या शब्दांचे सौंदर्य आणि तेज तुमच्या मनोबुद्धीला जिंकेल. मालाती पुष्प ज्याप्रमाणे डोळ्यांना आणि नाकांना दोहोंनाही समाधान देते, त्याप्रमाणे जेथे पोहोचण्यापूर्वी इतरांची वाणी मौन होते, तेथे मी निवृत्तीदास तुम्हाला शब्दांच्या माध्यमातून घेऊन जाणार आहे. आणि याच ठिकाणी अध्याय 7वा समाप्त होत आहे.